बीड जिल्ह्यातील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये मात्र त्यांनाच अडकवण्यासाठी एक महिला देखील तयार केली होती. ती महिला होती धाराशिवच्या कळंबमधील. नेमकी ती महिला कोण होती आणि तिला का तयार करण्यात आलं होतं जेणेकरून संतोष देशमुख यांना बदनाम करण्यात यावं असाही त्या महिलेचा कट होता. ती देखील एका राजकीय व्यक्तीच्या जवळची असल्याची माहिती देखील आता समोर येत आहे. कारण की संतोष देशमुख यांना गाडीत उचलून न्यायचं आणि कळंबला एक महिला तयार केली होती, जिला संतोषवर छेडछाड केला असा आरोप लावायचा होता आणि नंतर त्याला मारून टाकायचा असा डाव मारेकर यांनी देखील रचला होता, असा गंभीर आणि सनसनाटी आरोप सुरेश धस यांनी केला होता. देशमुख हत्या प्रकरणातील चौकशी दरम्यान गुन्हा विभागाने विशेष पथक विविध अँगलने तपास करत आहे. तसंच रविवारी पाच महिलांची पोलिसांनी बीडमध्ये चौकशी केली. त्यामध्येच धाराशिवच्या कळंब शहरातील महिलेचीही चौकशी करण्यात आली. त्यामुळे जी महिला संतोष देशमुख यांच्यावर छेडछाडीचा आरोप करणार होती तिचीच आता पोलिसांनी चौकशी केली असून याबाबत मात्र चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. नेमकं ही महिला एका राजकीय व्यक्तीच्या निकट जवळचीच असल्याची धक्कादायक माहिती देखील आता समोर येत आहे. कारण की देशमुख यांच्यावर आरोप करण्यासाठी कळंबला जी महिला तयार केली होती तिची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी देखील आमदार धस यांनी सभागृहात केली होती.